तो अप टू द हायवे स्टँडर्ड ना जी हायट जाय पण ती हायट ना सो असं गाडयो हा पण नी तो इझिली हरत मिडिय डिव्हायडर हो फाटा फाटल्या दोन तीन महिन्या पहिली चार पाच बसी सोडलेलो केरियात हे वॉल असा थं सो आम्ही हो विषय इंजिनियराकडे मांडलेलो की थं तरी आहा डिफॉल्ट असा की त्याच जाग्यावर गाडयो वर बरोबर सो आता पण वेळ दोनशे मिटरचे फाटल्या एका ते ह्या स्पॉटाचेर वयर चडलेली आणि आता परत वाण वयले लोडेड ट्रक हो खूप वयतालो आता फोंडा टू फोंडे सायड वयतालो ओके उजगाव टू फोंडा उजगाव टू फोंडा वयतालो ड्रायव्हराक मातसो माल लागलो तकलेक लागलो आणि मातसो छातीक लागलेलो हा ओके एम्बुलन्स ताका आता घेऊन गेल्ले आसा ते आणि टायमार पावले का म्हणजे एम्बुलन्स आणि येते हा टायमार पावले पोलिसूय टायमार पावले आणि दुसरे दोन जे स्ट्रीट पोल आशिल्ले पळय न्ही ताका येतो व्हडलो कॉन्फ्लिक्ट आशिल्लो तो सुद्धा हुमटोन Other side of the road बड़ बड़ दोन ही सकाळी लोड गाडी चिऱ्यांची चढटाली हा लोड साठल्या प्रमाणे ड्रायव्हर चक्तर आली ती डिव्हायड झाली आणि गाडी हा स्लोली पल्टी झाली चढ लागून तकले कसे लागला आणि पयांक लागला वो लोड यूज में पड़ा ऑटो नहीं डाला हां वो डोजर बंडा होता नहीं वो चक्कर आया ड्राइवर को और बाद में कितना बजे हुआ है इंसिडेंट हुआ आधा घंटा आधा घंटा किधर जा रहा था किधर से लेके किधर जा रहा था पता नहीं किधर लेके जा रहा था किधर भरा किधर था इधर हो माया सडनली टिप्पर चिऱ्यांची लोड उजगाव उसको सगून फोंडे वताली हा डिवायडर शॉर्ट असल्या कारणान ती डिवायडर चढवून गाडी पलटी झाला असे त्याचे लोड सांगते दिसता प्रमाणे ड्रायव्हराक खंय चक्कर आयला आणि ती डिवायडर चढली हे डिवायडर इतके शॉर्ट असा असे सडनली हा पहिली अशो गाडयो डिवायडर चढवून गाडयो पलटी जाल्ले असा हे डिवायडर इतले मातशे बेगीन तांकां मोठे करचे नमस्कार येऊ काय सध्या आम्ही असा जे खाडेपार जो रोड असा केरिया खांडेपार हसर आता आणि हेच्या पहिली पहिले असा हा जयतो बशी जो आम हा प्रवास करता असताना हे डिवायडर जे असा हे डिवायडर खूप शॉर्ट असा पण हे खेळ नॅशनल हायवेन खरी दोळे धापून काम केला का अशा तरेची परिस्थिती हा पोपक मेळटा कारण प्रत्येक महिन्यात दोन ते तीन एक्सिडेंट ॲक्सिडेंट ह्या डिव्हायडरांचे गाडी चढट आणि गाडी परतून पडता पण हेजेर लक्ष घालपाची गरज असा आता जो ट्रक आता किराणी भडलेला ट्रक आता आणि किराणी पडलेला ट्रक व उदम साकून भरून फोड्या खाली करत वय सरावात सुद्धा तो म्हणटा जो ड्रायवर चक्कर आयली सरावात गाडी ही गोव्यात गाडी कशी मारलेली असा पोपता खात